हॅलो, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला रेसिपीज दाखवणार आहे. किती रेसिपीज होत आहेत बघूया. दोन ते तीन रेसिपीज दाखवणार आहे माझ्या पद्धतीने. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला हलवा दाखवणार आहे गाजराचा. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की मोठ्याच्या मोठं गाजर होतं, तर त्याचाच हलवा करणार आहे. तर इथे गाजर किसून घेतलेलं आहे आणि सगळ्यात आधी आजचा वार सांगते. आज आहे मंगळवार आणि सगळी तयारी करून घेतली, सकाळची कामही सगळी आवरलेली आहेत. गाजर किसून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित असं आणि कढईमध्ये तूप टाकलं दोन चमचे, त्याच्यामध्ये परतून घेतलं एक दोन मिनिट आणि मग त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे अंदाजाने. पण प्रमाण म्हणाल तर गाजरा जेवढं गाजर असेल त्याच्या निम्मी साखर. तर इथे त्यानंतर दूध घातलेलं आहे आणि आता ते शिजायला ठेवूयात. इकडे करत आहे आता मी मेथीची भाजी. मेथी छान चिरून धुवून घेतलेली आहे आणि इथे लसूण टाकलेला आहे, तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे आणि मोहरी वगैरे टाकलेली आहे, फोडणी केलेली आहे. त्याचबरोबर मी डाळसुद्धा मुगाची भिजवून ठेवलेली होती वाटीमध्ये, तीसुद्धा ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि खूप छान लागते अशा पद्धतीने लसूण खूप छान असा परतून घ्यायचा आणि त्यामध्ये डाळसुद्धा परतून घ्यायची तेलामध्ये, त्यामुळे चव पण छान येते आणि कडवटपणा अजिबात लागत नाही. आता मीठ घालायचं, अंदाजाने मीठ घालायचं आणि झाकण ठेवायचं, म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि मग त्या पाण्यामध्ये आपल्याला ती भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता एक दोन मिनटासाठी मी भाजी उतरवली आहे, कारण मला पुढची रेसिपी दाखवायची आहे. तर दूध ठेवलेलं आहे, त्यासाठी दूध लागणार आहे. दूध फ्रीजमध्ये होतं त्यामुळे गरम करायला ठेवलं मी. आणि दाखवणार आहे बघा आता खरवस, जो चीक असतो म्हशीच्या दुधाचा, तर त्यापासून खरवस करणार आहे. गूळ चिरून ठेवलेला आहे आणि हे बघा गूळ चिरताना एवढा त्याच्यामध्ये खडा सापडला. जर हा चुकून कट झाला असता तर सगळी कचकच लागली असती, त्यामुळे हा दिसला खरंच केवढा मोठा खडा आहे हा. तर खरंच ह्या अशा वस्तू असतात तर आपण दुकानातून आणतो, पण त्या व्यवस्थित निवडून घेतल्या पाहिजेत. आणि ते भाजीला बघा पाणी सुटलेलं आहे. आता झाकण ठेवायचं नाही, या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे किंवा परतून घ्यायची आहे. आता अजिबात झाकण ठेवायचं नाही आहे. तर ही भाजी होते तोपर्यंत खरवस जो करायचा आहे त्याची तयारी करून घेते. त्यासाठीच गूळ चिरून घेतला आणि इकडे हलवा बघा, हलवासुद्धा आता बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. याच्यावरती पण आता झाकण न ठेवताच हे आटवायचं आहे. आणि हे दोन्ही होईपर्यंत आता खरवस बनवायची तयारी करून घेणार आहे. तर व्यवस्थित असा बघा इथे छान असं म्हणजे साखर पण सगळी वितळलेली आहे या हलव्यामधली. आणि हा चीक आहे बघा एवढासा शिल्लक आहे, भरून होती ही बॉटल छोटीशी, तर आधी केलेला होता आणि एवढा शिल्लक ठेवलेला होता परत करण्यासाठी. तर इथे गूळ घेतलेला आहे वाटी भरून, पण एवढा वापरणार नाही आहे मी, चिरून घेतलेला आहे. आधी गूळ घेतला एका छोट्याशा पातेल्यामध्ये, अंदाजानेच घ्यायचा आहे, पण ही गोड वस्तू आहे किंवा गोड पदार्थ आहे तर तो गोडच छान लागतो. हे कोमट केलेलं दूध मी याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे आपल्याला. तर जर फ्रीजमधलं दूध वापरलं असतं तर गूळ पटकन वितळला पण नसता आणि वेळ लागला असता, त्यामुळे कोमट दूध केलं आहे, गरम नाही केलेलं जास्त, फक्त कोमट दूध करून त्याच्यामध्ये हा गूळ आता वितळायला ठेवणार आहे. आणि हा जो चीक आहे तो सुद्धा याच्यामध्ये ठेवणार आहे. म्हणजे गूळ हे सगळे ह्या दोन्ही रेसिपी वरच्या गॅसवरच्या होईपर्यंत हे व्यवस्थित गूळ त्याच्यात मिक्स होऊन जाईल. वेलची पावडर घेत घेतलेली आहे बघा, चमचाभर वेलची पावडर घातली, ही करूनच ठेवलेली आहे मी. तर असे गोड पदार्थ केले की घालावी लागते. आणि आता काढलीच आहे तर हलव्यामध्ये सुद्धा घालून घेतली. तर आता हे व्यवस्थित तसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा चीक आहे जो बॉटलमधला तो सुद्धा याच्यामध्ये मिक्स करणार आहे. फक्त आता याचं प्रमाण बघा, समजा एक वाटीभर चीक असेल तर त्याला दोन वाटी किंवा तेवढंच दूध घालायचं, पण जास्त दूध घातलं तरी छानच लागतं ते, पण निदान त्याच्या एवढं तरी दूध पाहिजे. तर बघा इथे चीक कमी होता माझा, पण मी जास्त दूध घातलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देते. भाजीतलं पाणीसुद्धा हे आटत आलेलं आहे, म्हणजे भाजी पण आपली व्यवस्थित अशी परतत आलेली आहे. आणि एक पाच मिनिटानंतर बघा इथे तिखट मी नंतर घातलं. तर बघा इथे झालेली आहे आपली भाजी आणि छान चव लागते. लसूण व्यवस्थित जर परतला ना तर त्याचा खूप छान वास भाजीला लागतो. आणि इकडे हलवासुद्धा अजून व्हायला वेळ आहे, तर एक दहा मिनटं लागतील अजून हे सगळं आटायला. आता हा चीक आपण शिजायला ठेवूया. तर एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, अगदी थोडंसं एक एक भांड्यावर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पातेलं ज्याच्यामध्ये आपण चीक ठेवलेला आहे तर हा ठेवून द्यायचा आणि वरून झाकण ठेवायचं. दहा ते बारा मिनटामध्ये मंद आचेवरती व्यवस्थित असा आपला खरवस होतो. आता द जाऊया दोघांकडे, पेपर सोडवत आहेत दोघे पण. बघा इथे तर अडीच तासाचा पेपर आहे हा, दोघांचा पेपर सोडवायचा चाललेला आहे. रोज सकाळचं हे काम आहे, आणि छान त्यामुळे प्रॅक्टिस पण होते. तर मी गेले की मला विचारत बसतात की हे काय ते काय, पण मी काय सांगत नाही, कारण जेवढं ते स्वतःहून करतील, कमी का मार्क पडेनात, पण जेवढं स्वतःहून करतील तेवढं त्यांचाच फायदा होणार. नंतर आपण एकदा पेपर त्यांचा सोडवून झाला की जे काय चुकलं आहे ते परत सांगतच असते मी. तर आता इथे बघा या हलव्यामध्ये काजू बद ब बदाम वगैरे कट करून घातलेले आहेत. अगदी शेवटीच घातलेले आहेत, सुरुवातीला नाही घातले. सुरुवातीच्या तुपात जरी परतले तरी चालतात, पण ते मग खूपच मऊ होऊन जातात, त्यामुळे मी असं नंतर घालते. आणि त्यानंतर बघा दहा ते बारा मिनिटामध्ये आपला खरवस छान शिजलेला आहे. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला इथे दाखवते की आपलं जे दुपारी आमचं जे जेवणाचं ताट होतं काय काय केलेलं होतं. बघा इथे हलवा आहे, खरवस आहे, आमटी केलेली आहे, मेथीची भाजी आहे आणि काल चाकवताची भाजी होती पीठ लावून केलेली, तर तीसुद्धा घेतली आणि चपाती आहे आणि भात वगैरे तर असतोच. तर असा छोटासा स्वयंपाक कालचा झाला बेत आमचा. आणि बघा ही मुलगी आलेली होती एक.
शाळेत जातेस का? ए पोरी इकडे आली म्हणा. का जात नाही शाळेत?
जा.
का ग सांग की. आमच्या आमच्या इथे शाळा आहे, घालू का तुला शाळेत?
आमची मम्मी आम्हाला टाक.
का नाही टाकत?
आमचा पप्पा वारलाय मग ते.
होय, मग काय करते तू?
असंच मागते तुमच्या.
होय.
भांडी.
भांडी होय.
हं, धर धर.
पीठ नाही मावशी.
हा, पीठ कसलं?
पीठ पीठ. भाकरीचं पीठ, भाकरीचं पीठ.
काय करणार भाकरीच्या पिठाचं?
भाकऱ्या करता असलं तर द्या.
तू करतीस होय?
आणि माझी मम्मी.
तू काय करतीस मग? शाळेत शिकायची असते शाळा, माहिती का?
शिकते शिकते शिकते.
मग तुला कुठं काय विचारलं तर आलं होय का?
कोण येते हो काकू?
बघ जा कोण आहे, जा की बघ.
नाही.
तर तुम्ही पाहिलं ती मुलगी आलेली होती दारात, काहीतरी द्या मला, पाच रुपये द्या, दहा रुपये द्या, काहीतरी द्या म्हणून ती जातच नव्हती. तिला विचारलं तू शाळेत जाती का, तर नाही शाळेत जात म्हणाली. तर काय करते, तर भांडी विकती मम्मी बरोबर असं बोलली. त्यानंतर बघा आम्ही इथे मंदिरात गेलो संध्याकाळी. आम्हाला नारळ मिळतो यात्रेच्या दुसऱ्या दिवशी, तो घेण्यासाठी प्रत्येकाच्या नावाचा एक एक नारळ असतो, तो घेण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. बघा इथे छान असं जशी सोन्याची जेजुरी तशी सोन्याची पाली दिसते सगळीकडे, मस्तपैकी भंडाराच भंडारा आहे आणि एकदम छान वाटतं तिथं गेल्यावर मंदिरामध्ये. तर हे इथे बघा गर्दी पण खूप होती, रोज गर्दी राहतीच.
पा पूर्ण पाच दिवस गर्दी असतेच, फुल गर्दी असते आणि त्यानंतर मग प्रत्येक रविवारी पण गर्दी असते यात्रेनंतर. तर इथे आम्ही आता प्रदक्षिणा घालत आहे. आणि हे बघा छान असं इथे जो आपला जेजुरीचा खंडोबा आहे सेम त्या त्याचा फोटो इथे आहे आणि तो फुलांनी सजवलेला होता. तर हे आहे मंदिर खंडोबाचं आणि अगदी बघा कशी छान म्हणजे भंडाऱ्याने भरलेलं आहे. त्यानंतर यात्रेमध्ये गेलो तर हा आहे आकाश पाळणा. मला तर बसायला खूप भीती वाटते, कारण कधी बंद पडला वगैरे चुकून तर अडकून बसायची ती खूपच भीती वाटते. आता ही बघा ही ड्रॅगन ट्रेनमध्ये आर्या गौरांग बसलेले आहेत एकदम मागे. हां, आणि आता बघा खरेदी काय काय केली तर इथं छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती अगदी पन्नास रुपयामध्ये मला ही मिळाली. बघता क्षणी म्हणलं घ्यायची, खूप दिवस झाले इच्छा होती घेण्याची म्हणून घेतली. खूप छान आहे, अगदी क्यूट म्हणतात ना तशी अगदी मस्तच मिळाली. आणि छोटीशी आहे पण स्वीट आहे, खूप छान. त्यानंतर आमच्या ट्विन्सला इथे छान असे वॉच घेतले. आता एक्झाम आहे, मग एक्झामला टाईम तर कळायला पाहिजे ना पेपर सोडवताना, त्यामुळे मग घड्याळ घेतले होते. घड्याळ पण पूर्ण त्या घड्याळांची वाट लावलेली होती, त्यामुळे मग ही नवीन घेतली. त्यानंतर हा गौरांगला वेस्ट बेल्ट घेतलेला आहे, जीन्सवर वगैरे लागतो, तर बेल्ट घेतलेला आहे. पहिला त्याचा खराब झालेला होता. आणि त्यानंतर बघा ह्या आर्याला हेअर क्लिप्स तिला आवडल्या म्हणून घेतल्या, अगदी वीसच रुपयाला. त्यानंतर ही हा एक क्लचर घेतलेला आहे, कधीतरी फंक्शनला वगैरे लावायला. हे मस्त असं कानातलं अगदी वीसच रुपयाला. किती छान आहे बघा हे झुमके आणि खडे पण आहेत वरती, खूप छान आहे. म्हणजे कमी ह्याच्यामध्ये खूप छान वस्तू मिळाल्यात या वर्षीच्या यात्रेला. त्यानंतर ही अजून एक बनाना क्लिप घेतली आहे रेग्युलरसाठी.
हा एक कंगव्यांचा सेट आहे. यात सहा प्रकारचे फनी कंगवे वगैरे आहेत. खूप छान, ते पण अगदी स्वस्त वीस रुपयामध्ये. त्यानंतर बघा इथे हे कप स्टीलचे, दूध पिण्यासाठी मुलांना किंवा चहाला कधीतरी आपले हे फुटतात ना, जे आपले चिनी मातीचे असतात ते फुटतात कधी कधी, मग हे रेग्युलरसाठी बरे पडतात. अजून आणणार आहे मी दोन. त्यानंतर बघा इथे चाकू आणलेला आहे किंवा सुरी आपण म्हणतो, तर नाईफ, तर तो आणलेला आहे. माझा खराब झालेला होता, म्हणजे दोन भाग झालेले होते, खूप जुना होता, तर हा घेतला. हा सुद्धा वीस रुपयालाच भेटलेला आहे. तर बरं पडतं हे आपलं कटिंग फ्रूट्स वगैरे करण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं हे तोरण दाराला लावण्यासाठी सणवारासाठी, आंब्याची पानं आणि हे फ्लावर्स झेंडूचे अगदी ओरिजिनल लुक येतो. तर हे दीडशे रुपयाला मिळालेलं आहे, सणवाराला लावायचं आणि वॉशेबल आहे, जर मळलंच तर धुवू शकतो. त्यानंतर हा छान असा स्टॉल घेतलेला आहे, माझा पहिला खराब झालेला होता. म्हणजे अशा अगदी गरजेच्याच वस्तू घेतल्या आहेत. फालतू खर्च आपण म्हणतो ना त्या पद्धतीचं काहीच नाही केलेलं, किंवा जादाचा एक्स्ट्राचा खर्च. ज्या गरजेच्या वस्तू आहेत आणि आम्ही कुठे शक्यतो बाहेर कुठे कधी काय घ्यायला जात नाही, घेतलं तर ऑनलाईन वगैरे, पण ह्या वस्तू आहेत आता आपल्या इथे आलेल्या आहेत तर का नाही घ्यायच्या, आणि त्याची गरज पण आहे.